बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक ग.दि.माडगूळकर लिखित एक कथा, शास्त्रज्ञ एक स्त्री आणि एक कुत्रे. माणसा एवढ्या आकाराचा बेडूक कधी कुणी पाहिला नसेल. त्या बेडकाने माणसासारखा अद्ययावत पाश्चिमात्य पोशाख केला तर तो कसा दिसेल? डॉक्टर कृष्णराव जोशी हा विश्वविख्यात भारतीय शास्त्रज्ञ जवळजवळ त्या बेडकासारखाच दिसत होता. वाढलेले पोट, किडकिडीत हातपाय, बटबटीत डोळे, सौंदर्यदृष्टीला रिझवील अशी कुठलीच ठेवण त्याच्या शरीराला लाभलेली नव्हती. तो अतिशय कुरूप माणूस होता. अलौकिक बुद्धिमत्तेचा संशोधक होता, शास्त्रज्ञ होता. विज्ञान विश्वातील भारताचे मागासलेपण त्याने आपल्या एका संशोधनाने पार नामशेष करून टाकले. साऱ्या जगातल्या जाणत्यांनी त्याच्या नावाचा जय जयकार केला. साऱ्या विश्वविद्यालयांनी त्याला सन्मानार्थ उपाधी देऊ केल्या. लोकसत्ताक, राजसत्ताक, पुंजीवादी, साम्यवादी वगैरे साऱ्या राज्यसत्तांनी त्याचा गौरव केला. त्याच्या छायाचित्रांनी जगातली सर्व वर्तमानपत्रे, नियतकालिके भरून गेली. भारताच्या चिरनिद्रित गुणसत्तेने देखील त्याच्या कार्याचे महत्त्व जाणले. त्याला एकदम पद्मविभूषण पदक देऊन टाकले. विश्वाच्या उत्पत्तीपासून आजपर्यंत असा शोध कुणीही मानवाने लावला नाही. डॉक्टर जोशांनी खरोखरच काही अलौकिक केले. जित्या पेशीतील जीवनतत्व जड पेशीत निर्माण करता येईल हा त्यांच्या शोधाचा मथितार्थ होता. जनसामान्यांना त्यांच्या या शोधाची शक्ती समजली नाही. शास्त्रज्ञ मात्र थक्क झाले. या शोधाचा प्रत्यक्ष परिणाम पाहण्याआधीच त्यांच्या चर्चा सुरू झाल्या. कुणी लिहिले, आता बीजाचा वृक्ष व्हायला काही पळांचा अवधी पुरा पडेल. कुणी म्हणाले, माणूस नव्या सूर्यमाला निर्माण करील. कुणी भविष्य केले की आता प्रेमकथा घडणार नाहीत, स्त्री पुरुषांना एकमेकांचे आकर्षण वाटणार नाही, नर मादी हा भेदच व्यर्थ ठरेल. कुणी बोलले, यापुढे मृत्यू, विनाश हे शब्द जगातल्या कुठल्याही भाषेत उरणार नाहीत. मनाच्या गतीला मागे टाकतील अशी स्वप्नातील आकाश याने स्वेच्छेने अंतराळात विहार करतील. कणसाला माणसे लगडतील, अन्नाची रोपे माणसाच्या तळहातावर उगवतील. डॉक्टर कृष्णराव जोशी यांना बघण्यासाठी देशोदेशींच्या बघ्यांची भारताकडे इतकी रीघ लागली की अवघ्या जगाची वाहतूक यंत्रणा लंगडी झाली. भारता एवढा खंडतुल्य देश पाहुण्यांच्या गर्दीला अपुरा पडला.
एका पावाच्या तुकड्याचा भाव पाच रुपये झाला. पाण्याची दुकानदारी सर्वत्र सुरू झाली. प्रलयाआधीच हा अध्यात्मनिष्ठ देश पाण्याच्या पोटात गुदमरल्यासारखा झाला. डॉक्टर जोशांना कुणी प्रत्यक्ष पाहू शकले की नाही कोण जाणे. त्यांच्या मनावर या कीर्तीचा परिणाम किती झाला कुणास ठाऊक. आधीच आश्चर्यमूढ झालेल्या विश्वाला फिरत्या वाऱ्याने आणखी एक वार्ता सांगितली. डॉक्टर जोशांच्या शोधाहूनही ती विलक्षण होती. त्या बातमीने तर्क नावाच्या तत्वालाच पक्षाघात झाला. माणसांच्या मेंदूला पोकळ्यांची कळा आली. काय म्हणावे ते कुणालाच कळेना. ती बातमी अशी होती की जीवन स्रोताचा शोध लावणारे जगद्विख्यात भारतीय शास्त्रज्ञ डॉक्टर के एल जोशी एकाएकी गुप्त झाले. एका रात्रीत ते आपल्या प्रयोगशाळेतील उपकरणांसह नाहीसे झाले. ते कुठून गुप्त झाले, कसे गुप्त झाले याविषयी कुणीच काही लिहिना, कुणीच काही बोलेना. भारतातल्या अगणित भाषा तर मुक्या झाल्याच, पण इंग्रजीसारखी उच्चभ्रू भाषाही गुळणी धरून राहिली. पृथ्वीच्या पाठीवरच्या साऱ्याच वाणी अवाक् झाल्या. लेखकांच्या लेखण्यांच्या ठाई जणू निराकार अदृश्य रेघा थरथरत राहिल्या. विश्वाचे चलचित्रच काही काळ थांबल्यासारखे झाले. त्याची गतीच जणू तुटली. त्या चलचित्राची दृश्यमाला पुढे चालू झाली तेव्हा चारी दिशांतून सुटकेचे निश्वास ऐकू येऊ लागले. आपल्या देशात चंद्रसूर्याचे ग्रहण सुटले म्हणजे भिकारी मोकाट सुटतात, तसेच सर्वत्र उच्चार मोकाट सुटले. पांढऱ्या कागदावरची काळी मुद्रिते पिसारा फुलवीत नाचू लागली. कल्पनांचा पाऊस वारे माप कोसळू लागला. तर्काला जणू धनुर्वात झाला. तो कोटी मुखांनी नाही ते बडबडत सुटला. कुणी म्हणाले डॉक्टरांच्या ज्ञानानेच त्यांचा बळी घेतला. कुणी कयास केला की त्यांनी आत्महत्या केली. कुणी अंदाज बांधला हर्षातिरेकाने त्यांची हृदयक्रियाच बंद पडली. कुणी तर्क लढवला प्रयोग करता करताच कापराच्या वडीसारखे ते निःशेष जळून गेले. डॉक्टरांना जवळचे आप्तस्वकीय असे कुणीच नसावे. ते मूळचे कोकणातले होते. पुण्याच्या फर्ग्युसन विद्यालयात ते शिकले होते. मुके आहेत असे वाटावे इतके अबोल होते. त्यांचे माध्यमिक शिक्षण अनाथ विद्यार्थीगृहात झाले होते. ते तासन तास आभाळाकडे बघत बसत. त्यांनी एकही नाटक कधी पाहिलं नव्हतं. त्यांच्या डाव्या पायाला रडका इसब होता. रंगाने ते ठार काळे होते. त्यांची दृष्टी अधू होती. त्यांचं वय सत्तावन्नच्या आसपास होते. इत्यादी गोष्टीच सर्वत्र प्रसिद्ध होत राहिल्या. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात तरुण जोशी जर्मनीत होते असा शोध एका जर्मन पत्राने लावला. तर एकानं पदवीनंतरचे त्यांचे सारे शिक्षण ओहिओ या विद्यापीठात झाल्याचा निर्वाळा दिला.
वर्ष सरली तरी जगाच्या मुद्रण व्यवसायात डॉक्टर जोशी हे नाव अखंडपणे गाजत राहिले. त्यांच्या शोधाचा शोध घेण्यात अनेक शास्त्रज्ञ गुंगून गेले. अनंत विश्वाच्या अनंत पोकळीत अनंत सूर्य अनंत कालापासून स्वतःभोवती फिरत आहेत. प्रत्येक सूर्याभोवती त्याची त्याची सूर्यमाला फिरते आहे. त्या अगणित सूर्यमालांतील एक सूर्यमाला शास्त्रज्ञांना दिसली आहे. त्या सूर्यमालेतील एक फिरता मातीचा गोळा. पृथ्वीवरची माणसेच त्याला पृथ्वी म्हणतात. मंगळावरची माणसे काय म्हणतात ते पृथ्वीवरच्या माणसांना मुळीच माहीत नाही. शुक्रावर माणसे असतील तर ते पृथ्वीला ओळखतील की नाही ठाऊक नाही. या पृथ्वीवर सर्वत्र पाणीच पाणी आहे. पाण्याने मोकळी सोडून दिलेली थोडी माती, त्या मातीवर माणसांची वस्ती, या माणसांचे अनेक देश, त्यांची त्यांची भाषा गणना, त्यांचे त्यांचे दिग्विभाग, भूविभाग. एका विभागाचे नाव आशिया, त्यात एक भारत नावाचा देश, त्या देशात अनेक राज्य, त्यातले एक महाराष्ट्र, त्या महाराष्ट्रातील एक शहर, त्या शहराचा एक कोपरा, त्या कोपऱ्यावर मातीच्या कणांचा एक पुंज, पर्वतीची टेकडी, त्या पलीकडे एक वनवासी वास्तू, डॉक्टर जोशांची प्रयोगशाळा आणि निवासस्थान. या वास्तूचे दर्शन चित्ररूपाने साऱ्या जगाला घडले. प्रत्यक्ष पाहण्याच्या हेतूने पुण्याकडे माणसांचा लोंढा पुन्हा लागला. पाच दहा वर्षांपूर्वी ही प्रयोगशाळा पाच दहा पुणेकरांना देखील ज्ञात नव्हती. नागवे कोल्हे देखील तिकडे फिरकत नव्हते. त्या जागी जत्रांचीच जत्रा भरली. गर्दीच्या गदारोळात कैक मुले माणसे प्राण हरवून बसली. रक्षकांचे हात अपुरे पडले. पहारा कडक व्हायच्या आतच त्या वास्तूत होते ते सारे लांबवले गेले. चौकटी, कवाडे, फडताळे, वीज न वीट नाहीशी झाली. डॉक्टरांचा म्हणून एक चष्मा अमेरिकेत गेला तर सूट जर्मनीने नेला. कुणाच्या हाती जुना जोडा लागला तर कुणाला एखादे अबोध हस्तलिखित गवसले. काळ नावाची काही वस्तू अस्तित्वातच नाही. माणूस काळ मोजतो. तीन चार वर्षात डॉक्टरांची ती प्रयोगशाळा अणुपरमाणूसह नाहीशी झाली. त्या जागी एक गर्ता निर्माण झाली. त्या गर्तेवर सैन्याचा अखंड पहारा बसला. डॉक्टरांच्या शोधाची पुरी टिपणे कुणालाच सापडली नाहीत. हाती आलेले कागदपत्र संशोधन विषय होऊन बसले. त्याचे नेमके संदर्भ कुणालाच कळले नाहीत. डॉक्टर जोशींचे काय झाले याचा कुणालाच थांग लागला नाही.
डॉक्टर कृष्णराव जोशी आपले पूर्वायुष्य पार विसरले होते, पण आठवू नये त्या गोष्टी त्यांना अकारण आठवत होत्या. त्यांना आपल्या मेंदूतून हुसकावण्याचा प्रयत्न करीत होते, पण त्या हटता हटत नव्हत्या. काळजाच्या घडाशी त्या झुंबत होत्या. डॉक्टर राहत होते त्या अरण्याला नाव नव्हते. त्यांनी आपली वास्तू उभवली होती तेथे माणसांचा वावर मुळीच नव्हता. मानवी शब्द कानावर पडत नव्हता. वृक्ष, झुडपे, वेली, फुले, फळे, श्वापदे, पक्षी, कीटक यांच्या सहवासात ते सुखात होते, शांत होते. रॉबिन्सन क्रुसोसारखे ते अगदी एकटे जगत होते. मानवी सहवासापासून साऱ्या सुखसोयी त्यांनी स्वतःपुरत्या उत्पन्न केल्या होत्या. त्यांचे त्यांना पुन्हा पुन्हा स्मरण होते की त्यांनाही वासनेने घेरले होते. भीत भीतच त्यांनी कुणावर तरी प्रेम केले होते. प्रत्येक वेळ त्यांच्या मागणीची थट्टा झाली होती. कीर्तीचा वर्षाव नको इतका झाला होता, पण प्रीतीचा एक परमाणूही कधी त्यांच्या वाट्याला नव्हता. आजवरचे आयुष्य निष्प्रेम होते. पुढे प्रेमप्राप्तीचा संभवच नव्हता. त्यांनी माणसाचा संपर्कच वर्ज्य केला होता. अरण्य निवासात साऱ्या सुखसोयी होत्या. कुणा धनवंताच्या घरी नसतील त्या साऱ्या गोष्टी त्यांच्यापुढे हात जोडून उभ्या होत्या. त्यांनी निर्माण केलेले अनुयंत्र त्यांना हव्या त्या गोष्टी हव्या त्यावेळी पुरवीत होते. सुस्वर आकाराने ते त्यांना जागवीत होते. चहाच्या वेळी चहा येत होता, भोजनाच्या वेळी भोजन. बाहेर पडायचे मनात आले की बसल्या जागेहून त्यांना दरवाजा उघडता येत होता. ते बाहेर पडल्यावर तो आपोआप लागत होता. झाडीतून हिंडून पाय मोकळे करताना कुठे धोका असेल तर यंत्राचा विशेष आवाज त्यांच्या कानी येत होता. त्यांना सावध करीत होता. त्यांचे जीवन स्वतंत्र होते, पण त्यांनी निर्मिलेल्या यंत्राने नियंत्रित होते. त्यांच्यापुरते शेत पिकत होते, त्यांच्यापुरता स्वयंपाक होत होता, मद्य निर्माण होत होते, सिगरेट्स मिळत होत्या. जगण्यासाठी आवश्यक होते त्यातले काही कमी पडत नव्हते. त्यांना मरण येणारच नाही अशी खबरदारी ते यंत्रच घेत होते. आलेच तर त्यांना पुन्हा सजीव करण्याची शक्ती त्यांनीच त्या यंत्राला अचूक दिली होती. त्या यंत्राला उरक होता, अचूकपणा होता. ते यंत्र बंड करील याचा सुतराम संभव नव्हता. काळ किती गेला होता कुणास ठाऊक. एका प्रशांत वेळी एक नवल घडले. परमशांती आणि परमसौख्य सेवेला उपस्थित असतानाही डॉक्टरांना काहीतरी हवेसे वाटले. प्रकर्षाने हवे हवे वाटले. ते त्यांना जन्मात लाभलेले नव्हते. त्यासाठीही त्यांनी विज्ञानाला आवाहन केले.
पृथ्वी स्वतः फिरत सूर्यप्रदक्षिणा करीत होती. डॉक्टरांच्या अरण्य निवासात तीन यांत्रिक प्राणी वावरू लागले. एक तरुण स्त्री, तारुण्याने मुसमुसलेली, एक नोकर तगडा, एक कुत्रे केसाळ, अतिशय लोभस. ते सारे प्राणी डॉक्टरांनी निर्माण केले होते. त्यांना हवे होते त्या रूपाचे, त्यांना हवे होते त्या गुणांचे. डॉक्टरांची इच्छा हीच त्यांची जीवनशक्ती होती. त्या तरुणीचे नाव त्यांनी ठेवले सुलभा. त्या नोकराला अभिधान दिले मारुती आणि कुत्र्याचे नामकरण केले टायगर. तशी डॉक्टर जोशांच्या पूर्वायुष्यात बरीच प्रेमप्रकरणे झालेली होती. भारतातल्या एकाही प्रेयसीने त्यांच्या प्रेमाची कदर केली नव्हती. परदेशात मात्र त्यांची दोन लग्ने झाली होती. त्यांच्या विवाहित स्त्रियाही त्यांच्या रूपाचा धिक्कार करून निघून गेल्या होत्या. त्या साऱ्या जणींच्या आठवणी डॉक्टरांना होत होत्या. कुणाचे टपोरे डोळे, कुणाचे लाल चुटूक ओठ, कुणाचे हसणे, कुणाचे चालणे, एखादीचा हर्ष, एखादीचा स्पर्श, कुणाचा रुसवा, कुणाचा राग, कुणाचा रंग, कुणाचे अंग, कुणाचा वेश, कुणाचे विवस्त्र दर्शन त्यांना सारखे छळत होते. एका सुलभेत त्यांनी या साऱ्या आठवणी साकार केल्या होत्या. मात्र नकार, तिरस्कार यांचा मागमूसही तिच्या वर्तनात नव्हता. डॉक्टरांची सेवा हेच तिचे सर्वस्व होते. ती नेहमी सुहास्य वदना असे. डॉक्टरांना वाटलेच तर तिला रुसवीत, क्षणार्धात हसरी करीत. डॉक्टर म्हणतील तो वेश ती धारण करी. त्यांना हवा तो आविर्भाव तिच्या मुखावर तरळू लागे. तिचे हसे अत्यंत मधुर होते. तिच्या बोलण्यात आगळे आलेच होते. डॉक्टरांना येत होत्या त्या साऱ्या भाषात ती बोले. ते चाल म्हणतील तशी ती चाले. ते म्हणतील तेव्हा ती त्यांचा हात हाती धरी. ओठांच्या पाकळ्या पुढे करी. सर्वांगाची शय्या पसरी. एकांताला कंटाळलेल्या डॉक्टरांनी सुलभेच्या सहवासाचे सुख अमाप लुटले. सुलभा जणू त्यांचा बहिश्वर प्राणच झाली. तिच्यावरून ते जीव ओवाळू लागले. एका रात्री डॉक्टर असेच आपल्या अरण्य निवासाच्या माडीवर वरांड्यात बसले होते. शीतळ शांत चंद्रप्रकाश पडला होता. निलगिरीच्या दाट अरण्यातून औषधी सुगंध दरवळत होते. सुलभा अद्यापि आली नव्हती. त्यांनी कळ दाबली. लचकत लचकत डोळ्यांच्या भाऊक हालचाली करीत आली. दुरून कसला तरी माणूस बोलल्यासारखा आवाज आला. ती गंभीर झाली, गरकन वळली. डॉक्टर थक्क झाले. सुलभा!
आले. इतकं म्हणून ती वळली, खाली उतरली, गेली, दिशेनाशी झाली. बराच वेळ ती आली नाही. डॉक्टरांनी अनेकदा हाका मारल्या, कळ दाबली. हे असं कसं काय होते आहे या विचाराने ते कावरे बावरे झाले. त्यांच्या अंगाला दरदरून घाम सुटला. ओठांना कोरड पडली. पाणी! ते ओरडले. जिन्यावरून कुणाच्या तरी पावले लडखडली. मारुती वर येत होता. त्याच्या हाती ट्रे होता. त्यात पाण्याचा पेला होता. त्याच्या मुद्रेवर नेहमीची अजिजी नव्हती. त्याचे शरीर थरथरत होते. हे सारे नवीन होते, अगदीच अनपेक्षित होते. वर येऊन मारुतीने पाण्याचा ट्रे पुढे केला न केला तोच डॉक्टर त्यांच्या अंगावर खेकसले. काय झालंय तुला? मेहरबानी आहे आपली साहेब. हे शब्द त्याच्या तोंडून यायला हवे होते. उत्तर देताना तो झुकायला हवा होता. त्याने सलाम करायला हवा होता. ते काहीच घडले नाही. डॉक्टरांचे भान सुटले. ते ओरडले, सुलभा! सुलभा वर आली. धडपडत डळमळत जिना चढून वर आली. पण कसल्या विचित्र वेशात, विलक्षण अवतारात. तिच्या ब्लाऊजची सारी बटणे उघडी होती. ती अर्धनग्न अवस्थेत होती. तिला पाहताच मारुतीच्या तोंडातून काहीतरी चमत्कारिक स्वर निघाला. भ्यायलेला रेड इंडियन अपसुकपणे काढतो तसा तो स्वर होता. डॉक्टरांच्या सारे लक्षात आले. आपण आपल्या सुखासाठी निर्माण केलेल्या या यांत्रिक बाहुल्या एकमेकावर अनुरक्त झाले आहेत हे त्याने ओळखले. नालायक, मूर्ख! ते बेभानपणे ओरडले. ते ऐकून दोन दोन पायऱ्या एका दमात वेगाने चढत जीव खाऊन भुंकत टायगरवर येऊन पोहोचला. त्याने मारुतीच्या अंगावर झणाणून झेप घेतली. मारुतीने त्याला झिंजाडला. तो डॉक्टरांच्या पायाजवळ आपटला. भुंकत भुंकत तो पुन्हा उठणार, पुन्हा चालून जाणार एवढ्यात मारुती गर्रकन वळला. सुलभा पुढे झाली. त्याने तिचा हात धरला. ती दोघे जिना उतरली. वेगाने खाली जाऊ लागली. ती दोघे पळून जात होती. सुलभा, मारत्या! डॉक्टरांच्या ओरडण्याने ती किंचित अडखळल्यासारखी झाली. धडपडली. वळून येणार एवढ्यात भोवळ आल्यासारखे होऊन डॉक्टरच कोसळले. त्यांचा रक्तप्रवाहच गोठल्यासारखा झाला. ते निश्चेष्ट पडले. सुलभा व मारुती फाटका बाहेर पडली. जीवाच्या कराराने जोडीने धावू लागली. टायगरने आपले अंग नेटाने उभे केले. घसा खरवडून भुंकत भुंकत तो त्यांच्या मागे धावला. त्यांनी त्याला चुकवले. मान खाली घालून टायगर परत आला.
डॉक्टर शुद्धीवर आले तेव्हा ती दोघेही जाग्यावर नव्हती. फक्त टायगर मात्र त्यांच्या शेजारी बसून होता. डॉक्टरांचे भान परत आले होते. त्यांच्या विचारशक्तीचा आवाज स्पष्टपणे त्यांच्या कानी आला. यंत्र, यंत्र, मी मी यंत्राला जीव दिला, पण पण त्यांना मेंदू कोणी दिला? भावना कोणी दिली? Oh oh, machine can think, can it, can it? डॉक्टरांचे पुढे काय झाले माहीत नाही. कारवारच्या अरण्यात त्यांच्या हाडांचा सांगाडा मिळाला. जवळच कुत्र्याचाही सांगाडा सापडला. त्या सांगाड्यात हाडे नाहीत. तो सांगाडा कसल्या तरी धातूचा आहे. तो एकच धातू आहे की काही धातूंच्या मिश्रणाने बनवलेला एखादा नवा धातू आहे हे अद्याप कळलेले नाही. प्राण्यांच्या शरीरात ज्या ज्या ठिकाणी जोड असतात त्या त्या ठिकाणी त्याच धातूच्या बिजागऱ्या बसवलेल्या आहेत. मांसाच्या ऐवजी कसला लगदा भरलेला होता? रक्तवाहिन्या होत्या की विद्युत प्रवाहच रक्ताचे काम करीत होता? काही देखील आज सांगता येण्यासारखं नाही. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.